आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात खळबळ उडवून देणारी घटना घडली ती कागलमध्ये. कागलमध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्या दोघांत संघर्ष सुरू होता ते दोन नेते एकत्र आले, आघाडी झाली. मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एक झाले. याची सुरुवात दोन दिवसात नव्हे, दोन महिन्यात नव्हे, तर तब्बल पाच ते सहा महिन्यापासून सुरू होती. पडद्यामागे अनेक घडामोडी घडत होत्या, पण त्याचा एकूणच सामसूम कुणाला लागलेला नाही. कारण दोन वेळा समरजित घाटगे यांचा पराभव झाला, पण हा पराभव मंत्री मुश्रीफ यांना निश्चितपणे आव्हानात्मक दृष्ट्या झालेला होता. कारण पहिल्यांदाच मला भीती वाटते असं वाक्य मंत्री मुश्रीफ यांनी विधानसभा निवडणुकीत वापरलं होतं. याचा अर्थ पराभव झाला असला तरी समरजित घाटगे यांचा मंत्री मुश्रीफ यांना त्यांनी चांगलंच जेरीस आणलं होतं. त्यामुळं पराभवानंतरही समरजित घाटगे यांची जवळीकता भाजपशी कायम राहिली. दुसरीकडं मंत्री मुश्रीफ हे मंत्री झाले. याशिवाय गोकुळ ताब्यात आलं, जिल्हा बँक ताब्यात होतंच, म्हणजे जिल्हा जिल्ह्यातली महत्त्वाची सत्तास्थानं ताब्यात असताना दुसरीकडं मात्र घरातच आव्हान होतं ते समरजित घाटगे यांचं. कारण या विधानसभा निवडणुकीत केवळ तेवीसशे सत्याहत्तर मताचं मताधिक्य त्यांना होतं, जे कमी होतं. त्यामुळं एकीकडं सगळं भक्कम असताना आपलंच घर पोखरलं याची ही चिंता मंत्री मुश्रीफ यांना निश्चितपणे होती. त्यामुळं आपलं घर आता भक्कम करण्यासंदर्भात तेही विचारत होते. आणि दुसरीकडं समरजित घाटगे यांनाही चिंता लागली होती, सत्तेविना कसं राहायचं. कारण अनेक कार्यकर्ते हळूहळू मुश्रीफांच्याकडं त्यांच्या गटात प्रवेश करताना दिसत होते. शिवाय सत्ता असताना बरीच कामं करता येतात, पण सत्तेशिवाय काम करता येत नाहीत. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय चांगले स्नेहाचे संबंध त्यांनी कायम ठेवले होते. दुसरीकडं शिंदे सेनेने त्यांना ऑफर दिली होती, अजितदादांची भेट झाली होती. म्हणजे एकीकडं भाजपची ऑफर, दुसरीकडं राष्ट्रवादीची ऑफर, तिसरीकडं शिंदे सेनेची ऑफर, या सगळ्या ह्याच्यात एक घुसमट सुरू होती समरजित घाटगे यांची की विरोधात राहून करायचं काय. पण शरद पवार यांनी त्यांना शब्द दिला होता की काहीतरी होईल म्हणून. पण जेव्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढायला हरकत नाही असा शब्द पवारांनी दिला, त्यानंतर मात्र एकूणच घडामोडीला वेग आला. आणि पहिला चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक झाले. चंदगडमध्ये एक होतोय तर कागलमध्ये का नाही असा प्रश्न नक्कीच उपस्थित झाला आणि एक शिलेदार थेट पोचला मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत आणि त्यानं असा प्रस्ताव मांडण्यासंदर्भात चर्चा झाली आणि तेथूनच आदेश आले, आता दोघं एक व्हा. खरं तर ही दोघं एक होण्याची जी काय प्रक्रिया होती ही आधी कुणी प्रस्ताव दिला यापेक्षा वरनं आदेश आला हे फार महत्त्वाचं आहे. खरं तर दोघांनाही एक होण्याची नितांत गरज होती. एकाना आपलं घर भक्कम करायचं होतं आणि दुसऱ्याला आपली पुढची वाटचाल सुकर करायची होती. जे घर भक्कम करायचं म्हणजे पुढची विधानसभा निवडणूकसुद्धा मंत्री मुश्रीफ यांना सहज सोपी करायची होती. त्यांचे सुपुत्र नावीद मुश्रीफ यांचं राजकारण सोपं करायचं होतं आणि त्यांनाही गरज होती. जशी गरज त्यांना होती तशी गरज समरजित घाटगे यांनाही होती. त्यामुळे मंत्री मुश्रीफ यांच्या शिलेदारानं प्रस्ताव पाठवला. तो प्रस्ताव वरून खाली आदेशाच्या रूपानं आला. पहिल्यांदा मुख्य या सगळ्या ह्याच्यात वरिष्ठ वरिष्ठ म्हणजे कोण, तर हे वरिष्ठ आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यामध्ये सहभागी होते उपमुख्यमंत्री अजित पवार. या दोघांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर प्रक्रिया सुरू झाली एकत्र येण्याची. मुख्यमंत्र्यांनी प्रथम समरजित घाटगे यांना बोलावून घेतलं, चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर तातडीनं मंत्री मुश्रीफ यांना मुंबईत बोलवण्यात आलं. घाई गडबडीनं मंत्री मुश्रीफ मुंबईत पोचले. तिघांची चर्चा झाली. पुढच्या राजकारणासंदर्भात चर्चा झाली. अगदी जिल्हा परिषदेच्या जागा वाटपावरही चर्चा झाली. समरजित घाटगे यांचं पुनर्वसन कसं करायचं यावर चर्चा झाली. तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांमधून विधान परिषदेची निवडणूक आहे, आगामी लोकसभा निवडणूक आहे, अशा काही पर्याय प्रस्ताव पुढे आले आणि या नंतर कागल नगरपालिकेत पहिला एकत्र येण्यासंदर्भातला निर्णय झाला, तशी घोषणा झाली. पण ही घोषणा जरी दोन दिवसात झाली असली तरी याची एकूण प्रक्रिया मात्र तब्बल पाच ते सहा महिने सुरू होती. दोघांनाही गरज होती आणि दोघांच्या याच गरजेतून दोघंही आता एकत्र आलेले आहेत. कारण दोघांची अस्वस्थता वेगवेगळी होती. एक जण सत्तेसाठी तर दुसरा सत्ता कायम ठेवण्यासाठी. म्हणजे यासाठीच दोघांनी अखेर कार्यकर्त्यांना न विचारता, कार्यकर्त्यांशी चर्चा न करता निर्णय घेतला. या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अतिशय आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आपोआप सोडून घेतला, तो म्हणजे पदवीधर मतदारसंघाचा. कारण कागल नगर नगराध्यक्ष पद भैया माने यांच्या पत्नीला देत असताना आपोआप पदवीधर मतदारसंघातील त्यांची जी काय अडचण होती शरद लाड यांच्यासमोरची, ती त्यांनी सोडवून घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, संजय घाटगे यांचं काय करायचं या संदर्भात ती चर्चा झाली, पण मुख्यमंत्र्यांनी ती जबाबदारी आपल्यावर घेतली, त्यामुळं तोही प्रश्न आपोआप मिटला. झेडपीचा प्रश्न मिटवला, पदवीधर संघाचा मत प्रश्न मिटवला, संजय घाटगेंचा प्रश्न मिटवला आणि चंदगडचा प्रश्न पूर्वीच मिटवला असल्यामुळं सोपं झालं ते कागलचं राजकारण. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुरुवात झाली पाच ते सहा महिन्यापूर्वी. त्यानंतर चंदगडचं प्रकरण मिटलं. याच दरम्यान मुख्यमंत्र्यांच्याकडं मंत्री मुश्रीफांचा शिलेदार पोचला, प्रस्ताव झाला तयार, दोघांनाही आदेश आले आणि त्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झाली. त्या चर्चेनंतर दोघांनाही बोलवून घेण्यात आलं आणि दोघांच्या समोर आगामी राजकारणासंदर्भातली चर्चा झाली. दोघांचंही आगामी राजकारण सोपं कसं जाईल हे दोघांनाही पटवून देण्यात आलं आणि दोघांनी त्याला मान्यता दिली. मान्यता दिली नाही तर मान्यता द्यावी लागली आणि तेथूनच मनात असो किंवा नसो दोघांची युती निश्चित झाली. कागलच्या राजकारणात नवं पर्व सुरू झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही नव नवं पर्व सुरू झालेलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी एक झालेले आहेत. समरजित घाटगे यांचा भाजप प्रवेश जवळजवळ निश्चित झालेला आहे. फक्त मुहूर्त कधीचा एवढंच बाकी आहे. साधारणतः महिन्याभरात जिल्हा परिषद निवडणुकीच्या दरम्यानच त्यांचा प्रवेश होईल. या सगळ्या घडामोडीमग मुख्यमंत्र्यांना कागल तालुक्यात आपला आपली ताकद वाढवायची होती, त्यासाठी समरजित घाटगे हे त्यांना भाजपमध्ये हवे होते. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की मुख्यमंत्र्यांनी कागल नगरपालिकेच्या राजकारणात लक्ष घातलं. एक मुख्यमंत्री एका जिल्ह्यातल्या एका साध्या नगरपालिकेच्या राजकारणात लक्ष घालतो, यावरून ह्या नगरपालिकेचं किंवा समरजित घाटगे आणि मुश्रीफ यांच्या राजकारणाचं महत्त्व कळून येईल. समरजित घाटगे हे मुख्यमंत्र्यांच्या किती जवळचे आहेत हेही लक्षात येईल. हे जवळीक तास या सगळ्या घडामोडीला कारणीभूत ठरलेले आहे. आगामी राजकारण दोघांचंही सोपं होण्याची शक्यता आहे. पण हे सगळं होत असताना माजी खासदार संजय मंडलिक निश्चितपणे नाराज झाले आहेत. त्यांची नाराजी आता कशी महायुती दूर करणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर तीन गट एकीकडं आणि मंडलिक गट त्यांच्यासमोर उभं टाकणार हे नक्की आहे. आगामी सर्व निवडणुकीत ही झलक पाहायला मिळेल. सध्या तरी दोन्ही गट एकत्र आलेले आहेत. मंडलिक गटाला विचारात न घेता हे झालेलं आहे. म्हणजे राज्य पातळीवर जो काय संघर्ष भाजप विरुद्ध शिवसेना सुरू आहे तोच संघर्ष आता कोल्हापूर जिल्ह्यात नव्यानं सुरू होईल. आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत हा संघर्ष दिसेलच. हे सारं आत्ता चर्चा करत असताना एकूणच हे दोघं एकत्र कसं आले, वरिष्ठ कोण, वरिष्ठ एक नव्हे तर वरिष्ठ दोन आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा आहेत. या दोघांच्या आदेशानंच या दोघांनी एक व्हायचा निर्णय घेतला. आता पुढचं राजकारण या दोघांचं एकत्रितच राहील. आपल्याला अशाच काही इत्थंभूत बातम्या आणि घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.